रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. विठ्ठलाच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की सर्वांच्या आयुष्यामधली सर्व दुःख संकट जी काही आहेत ती सर्व हरण व्हावी आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखाचा किरण हा यावा. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या निमित्त विठ्ठलाचे काही उपाय, पांडुरंगाचे काही उपाय, श्रीहरी भगवान विष्णूंचे काही उपाय जे अतिशय प्रभावी आहेत. उपाय म्हणू शकता तुम्ही याला, तोडगे म्हणू शकता, की ज्यामुळे आयुष्यात तुम्हाला जे जे पाहिजे आहे प्रत्येक संकटांवरती मात करण्याची ताकद ही आपल्या विठ्ठलामध्ये आहे, विष्णू भगवानांमध्ये आहे. ज्या ज्यावेळी या पृथ्वीतलावरती संकट आलं त्या त्यावेळी देवाने कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपलं अस्तित्व हे प्रकट केलेलं आहे. आणि आजच्या या धकाधकीच्या जगामध्ये प्रत्येकाला जास्त अडचण भासते ती म्हणजे पैशांची आणि मानसिक शांततेची. या दोन ज्या मूलभूत गरजा आहेत त्या जर व्यक्तीला मिळायला सुरुवात झाली तर साहजिकच सर्व लोक सुखी राहतील. आता पैसा एखाद्याकडे जास्त असतो, कमी असतो, मात्र कमीत कमी आपलं आयुष्य जगण्या एवढं म्हणजे बऱ्यापैकी जगण्या एवढा तरी पैसा हा पुरेसा हवा असतो प्रत्येकाला. आणि तो ज्यावेळी भेटत नाही त्यावेळी माणसाची घुसमट होते. जर खूप आजार असतील, जर घरामध्ये काही केल्या भांडणे संपतच नसतील, सतत कटकटी, वाद विवाद आणि त्यामुळे मानसिक शांतता अजिबात लाभत नसेल तर अशा वेळी आपल्याला एकादशीपासून हा उपाय सुरू करायचा आहे. आषाढी एकादशी सर्वश्रेष्ठ मानली जाते कारण याला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. भगवान विष्णू हे आपल्या शेष नागावरती शयन करत असतात व त्याचबरोबर ब्रह्मदेव देखील तिथे उपस्थित असतात आणि आपली माता लक्ष्मी देखील त्या ठिकाणी उपस्थित असते. 4 महिने लक्ष्मी माता हे विष्णू भगवानांचं चरण सोडून, पाय सोडून कुठेही जात नाही, हलत नाही. असा हा चातुर्मास आहे की जो कोणी या चातुर्मासामध्ये हे विठ्ठलाचे तोडगे करतो किंवा उपाय करतो त्याच्या आयुष्यामध्ये दुःख आणि दारिद्र्य, क्लेश, संकट ही राहत नाहीत. काही ना काही असा मार्ग निघतो की ज्यामुळे या सर्व दुःखांच्या वरती मात ही भेटत असते. तर पहिला उपाय म्हणजे घरातील कटकटी, भांडणे, वास्तुदोष हे सर्व नष्ट व्हावं याच्यासाठी आपल्याला नित्य नियमाने आषाढी एकादशी पासून ते कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याला गोपद्म जी रांगोळी असते ज्याच्यावरती 33 गोपद्म असतात असा साचा भेटतो, तर तो आपल्याला आजपासून काढायला सुरुवात करायची आहे. दररोज रोजच्या रोज बिना विसरता एक रांगोळीचा साचा आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या किंवा डाव्या बाजूला जिथे तुमची जागा असेल, व्यवस्थित वाटत असेल अशा ठिकाणी स्वच्छ ती जागा पुसून घ्यायची आहे आणि नंतर त्या ठिकाणी काढायचं आहे आणि आपल्या देवघराच्या समोर. याच्यामुळे सर्व प्रकारची जी सुख आहेत ती तुमच्यापर्यंत यायला सुरुवात ही होत असते.
त्याचबरोबर विष्णू भगवानांचा रामकृष्ण हरी, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा कोणताही मंत्र विष्णू भगवानांचा तुम्ही जाप करू शकता. तो जाप केल्यामुळे घरातील आर्थिक परिस्थिती तर सुधारतेच, मात्र जी मानसिकता तुमची हललेली असेल, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की खूप राग कंट्रोल करतो मात्र होत नाही, काही ना काही असं घरात घडतं की ज्यामुळे राग हा अनावर होतो. तर पूर्णपणे मन शांत ठेवण्याचं काम हा मंत्र करत असतो. मग विष्णूंचा तुम्ही कोणताही मंत्र जपू शकता. रामकृष्ण हरी म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणा, किंवा फक्त राम राम म्हणा, फक्त कृष्ण कृष्ण म्हणा, किंवा फक्त हरी हरी म्हणा, किंवा फक्त नारायणा नारायणा म्हणा. जो तुम्हाला आवडत असेल, जो तुम्हाला सुटेबल वाटेल, सोपा वाटेल असा कोणताही एक मंत्र तुम्ही नामजप करू शकता. आता पुढील उपाय म्हणजे दररोज आपल्याला या 4 महिन्यामध्ये घरामध्ये थोडासा कापूर, लवंग आणि पिवळी मोहरी, ज्याला पांढरी मोहरी सुद्धा म्हटलं जातं, हे एकत्रित करून प्रज्वलित करायचं आहे. हा उपाय आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ करायचा आहे. दोन्ही टाइमपास जर नाही जमला तर कमीत कमी एक वेळेस तरी नक्कीच करायचा आहे. आजची जी आषाढी एकादशी आहे याचा महत्त्व अतिशय म्हणजे अतिशय मोलाचं आहे. ही एकादश धरल्यामुळे, उपवास केल्यामुळे संपूर्ण वर्षभराच्या एकादशींचं पुण्य हे व्यक्तीला लाभत असतं. मात्र काही कारणास्तव तुम्ही जर हे करू शकत नसाल तर कमीत कमी आपली आत्मा, आपला जो आत्मा आहे, आपलं जे मन आहे ते पांडुरंगाच्या चरणी, विठ्ठलाच्या चरणी एकलीन करण्याचा प्रयत्न करा. पूर्णपणे ध्यान धारणेत जा. कमीत कमी 5 मिनिट, 10 मिनिट, जेवढं शक्य असेल तेवढे शक्य करा. मन शांत करा, ध्यान धारणा धरा आणि आपल्या परमेश्वराशी तुम्ही एकरूप व्हा की जेणेकरून तुम्हाला या एकादशीचं फळ हे खूप चांगलं भेटेल. त्याचबरोबर आजपासून कार्तिक एकादशीपर्यंत कोणत्याही एकादशीला आज जर केलं तर अतिशय उत्तम, नाही शक्य झालं तर कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुम्हाला केळी दान करायची आहे. जेवढी तुम्ही एकादशीला केळी दान कराल तेवढं तुमचा गुरुग्रह हा मजबूत होतो. घरामध्ये जे शुभकार्य आहे जसं की लग्न, एखादा व्यवसाय, जी चांगली चांगली कामं आहेत ती व्हायला सुरुवातही होते. घरामध्ये आनंदाची बातमी म्हणजे जसं की मुलाला मूल होत नसेल, मुलीला मूल होत नसेल तर अशा सर्व आनंदाच्या बातम्या तुम्हाला भेटायला सुरुवात होईल की केळी वाटप केल्यामुळे, केळी दान केल्यामुळे गुरुग्रह हा मजबूत होतो आणि संसाराचं जे सुख आहे ते प्रदान करतो. त्याच्यासाठी केळी दान करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी आपण दूध देखील दान करू शकता, दूध दान करू शकता, हळद दान करू शकता, केसराचं दान करू शकता. हे देखील दान हे सौभाग्य वाढवण्यासाठी अतिशय म्हणजे अतिशय उत्तम हे ठरतं. त्याचबरोबर आपल्याला आपल्याला आजपासून आबीर जो आपण म्हणतो तो आबीर स्वतःला लावायला सुरुवात करायचा आहे, विष्णू भगवानांना लावायला सुरुवात करायचा आहे. आबीराचा, केसराचा टिळा देखील खूप छान असतो, हळदीचा टिळा, जो कोणता तुम्हाला जमेल. विष्णू भगवानांना जे जे म्हणजे आवडतं, जसं की तुळशी चंदन म्हणून सुद्धा येतं, पिवळं चंदन येतं, असं चंदनाचा टिळा देखील तुम्ही लावू शकता. विठ्ठलाला लावा, स्वतःला लावा, बाळकृष्णांना लावा, विष्णू भगवानांचा एखादा फोटो असेल तर त्यांना देखील तुम्ही हा लावू शकता. यामुळे देखील आयुष्यामध्ये सकारात्मकता वाढायला सुरुवात ही होते. आता पैशांच्या संदर्भात आपण बघूया. खूप सारा पैसा हवा असेल, कमीत कमी आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने आपण जगावं, आपल्या मुलाबाळांच्या, आपल्या पत्नीच्या, आपल्या पतीच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या व्यवस्थित भागाव्यात, याच्यासाठी एक खूप सुंदर उपाय आहे की जो एकादशीला केल्यामुळे तुम्हाला 24 तासामध्ये रिझल्ट हा येतोच येतो. तर याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर दालचिनीची पावडर. दालचिनीची पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे आपल्या उजव्या तळहातामध्ये. ही पावडर 3 चिमटे घ्यायची आहे, 3 चिमटभर आपल्याला उजव्या हातामध्ये ही पावडर घ्यायची आहे. नंतर उजव्या हाताच्या खाली डावा हात ठेवायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. बाहेर गेल्यानंतर आपल्या घराकडे वळायचं आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आपण प्रवेश करणार घरामध्ये त्या साईडला आपलं तोंड पाहिजे. जर तुमचं मुख्य दरवाजाचं तोंड जर पूर्वेला असेल तर साहजिकच तुम्ही दरवाजातून बाहेर गेला आणि घराकडे पाहिलं तर तुमचं तोंड पश्चिमेला येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला घरात आत येताना अशा स्थितीमध्ये उभं राहायचं आहे, मात्र उंबरठ्याच्या बाहेर उभं राहायचं आहे. आता हाताखाली हात ठेवायचा, मनापासून प्रार्थना करायची आहे की आजपासून माझ्या घरातील जी काही दरिद्रता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे नाहीशी व्हावी. घरामध्ये खूप सारा पैसा आणि धन यावा, एवढा यावा एवढा यावा की जेणेकरून आमच्या सगळ्या मूलभूत गरजा भागून आम्ही गोरगरिबांना दान करू शकू आणि ते जे पैसे आहेत ते चांगल्या मार्गातून यावेत आणि चांगल्या मार्गासाठीच खर्च व्हावेत, अशी मी विनंती देवा विठ्ठला, देवा पांडुरंगा, श्रीहरी विष्णू भगवान मी तुमच्या चरणी करत आहे. कृपा करा आणि माझी ही जी इच्छा आहे ती लवकरात लवकर लक्ष्मीच्या कृपाशीर्वादाने पुरी होऊ द्यात असे म्हणून नंतर ती जी चिमट आहे आपल्याला, म्हणजे ती जी दालचिनी घेतलेली आहे ती संपूर्ण आपल्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याच्यावरती फुकायची आहे आणि नंतर तसंच फुकत फुकत घरात यायचं आहे. 1 पावलं, 2 पावलं, 3 पावलं चालायचे आहेत, कमीत कमी 3 पावलं चालायचे आहेत. 3 पावलं चालत चालत आपल्याला ही जी रक्षा आहे म्हणजेच जी दालचिनीची पावडर आहे ती घरामध्ये फुंकून टाकायची आहे, मात्र ही लोटायची नाही. आजच्या दिवसभरात तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. काही कारणास्तव अडचण असेल, पिरियड असेल, सुतक असेल, अशा वेळी तुम्ही जर आज हा उपाय करू शकत नसाल तर येणाऱ्या एकादशीला, कोणतीही एकादशी जी येईल त्या एकादशीला तुम्ही हा उपाय करू शकता. आणि नंतर हा जो उपाय आहे तो उपाय जोपर्यंत तुम्हाला पैसा हवा आहे आयुष्यामध्ये तोपर्यंत कंटिन्यू तुम्हाला हा उपाय प्रत्येक एकादशीला न विसरता करायचा आहे. एखादी एकादश जर स्किप झाली तर काही हरकत नाही, मात्र सातत्याने करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही खरंच खूप अप्रतिम अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर 108 पानं आजच्या दिवशी जो कोणी विष्णू भगवानांना विठ्ठलाला अर्पण करतो, रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करत जो कोणी अर्पण करतो त्याच्यावरती विशेष कृपाही होते. त्याच्या सर्व आधी व्याधी आजार हे नष्ट होतात आणि त्याला सुदृढ आयुष्य हे विठ्ठल प्रदान करत असतात. तर आजचे हे विठ्ठलाचे काही तोडगे आहेत, उपाय आहेत की जे नक्की करून पहा आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करा. माहिती अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे सर्वांना शेअर करा आणि नक्कीच आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब देखील करा. झालेली सर्व सेवा ही विठ्ठलाच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.